राम राम मित्रांनो, मी अमोल कोळेकर पाटील. आजचा दिवस खूप इम्पॉर्टंट होता आणि आजच्या दिवसभरातल्या ज्या काही घडामोडी घडल्या ते मी पण बघत होतो आणि आपण सर्वजण पण बघतच असाल. आज ज्या ज्या काही घडामोडी घडल्यात, मी एक व्हिडिओ बनवलेला, I think आज सकाळी किंवा रात्री आला होता तो, की आजचा दिवस हा सर्वच राजकारण्यांसाठी आयुष्याला कलाटणी देऊ शकणार असा एक दिवस होता. त्यातल्या त्यात अजितदादांसाठी आजचा दिवस फार इम्पॉर्टंट होता. आणि आजच्या व्हिडिओचं टायटल असं आहे किंवा आजच्या व्हिडिओचा आपला मुद्दा असा आहे की अजितदादांच्या राजकारणाचा दी एंड होताना दिसतोय आणि अजितदादांना शरद पवारांनी चारी बाजूनी घेरलेलं आहे. आपण असं म्हटलं तर ते वावगं ठरणार नाही. एवढ्या काही घडामोडी आज घडलेल्या आहेत, ह्या सगळ्या गोष्टींवरती आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. सगळ्या गोष्टींवरती आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. तुमचे मत आणि प्रतिक्रिया नेहमी कमेंट करत जाऊ मला. अजितदादांसोबत आज काय काय घडलं किंवा शरद पवारांसोबत आज काय काय घडलं, सुरुवातीपासून आपण शरद पवारांसोबत आज काय काय घडलं किंवा शरद पवारांचे कार्यक्रम कसे होते हे पाहूयात. आणि त्याच्यानंतर आपण अजितदादांचा राजकारणाचा दी एंड कशा प्रकारे होताना दिसतोय हेही आपण पाहूयात. आणि खरंच ajit pawar हे लोक लोकसभेच्या इलेक्शननंतर एकतर राजकारण सोडतील किंवा पूर्णपणे शरणागती पत्करून अजितदादा हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पुन्हा सामील होतील. मी एवढी मोठी गोष्ट जबाबदारीने बोलतोय, त्या पाठीमागे काही कारणं आहेत, त्या पाठीमागचे काही समीकरणं आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये समजावून घेऊयात. मित्रांनो, आज दी दोन ते तीन पक्षप्रवेश झाले. आज सकाळी सहा वाजल्यापासून ह्या घडामोडींना सुरुवात झाली होती. माढा मतदारसंघामध्ये इच्छुक असणारे राष्ट्रीय समाज पक्षाचे अध्यक्ष आदरणीय महादेव जानकर साहेब यांनी बारामतीमध्ये किंवा सॉरी पुण्यामध्ये शरद पवार यांची भेट घेतली होती आणि माढा मतदारसंघाचा तिढा सुटला असं सगळ्यांना वाटत असलं तरी अजून एक दोन दिवस थांबा, कारण क्लिअर झालेलं नाही आहे. भले महादेव जानकर साहेब बोलले असतील की सब्र का फल मिठा होता है, पण ते फळ नक्की कोणाला भेटणार आहे? महादेव जानकर साहेबांना भेटणार आहे का धैर्यशील मोहिते पाटलांच्या गळ्यात पडणार आहे? आणि धैर्य सब्र का फल मिठा होत आहे हे लोकसभेच्या फळाबद्दल बोलले का जरा लांबच्या फळाबद्दल बोलले, म्हणजे विधानसभेच्या फळाबद्दल बोलले, ते अजून महादेव जानकर यांनी क्लिअर केलेलं नाहीये. इथे एक सस्पेन्स ठेवलाय. त्याच्यानंतर शरद पवारांचं बीडमध्ये pankaja munde यांना आदा भरपूर मोठा धक्का देण्याच्या तयारीनं ते तिथं होते. आणि शरद सोनवणे सॉरी bajrang sonavne, शरद सोनवणे माफी असावी, bajrang sonavne यांचा आज ajit pawar गटाचा राजीनामा असेल किंवा शरद पवार गटामध्ये सामील होणं असेल. बघा, bajrang sonavne भले खासदार बनणार नाहीत परंतु ते पंकजा मुंडेंनाही खासदार बनू देणार नाहीत, एवढी तरी त्यांची ताकद नक्कीच आहे. आणि याच गोष्टींचा फायदा कुठेतरी शरद पवार घेताना आणि अजित पवार गटाला धक्का देताना दिसतो दिसतात आपल्याला. तर bajrang sonavne यांनी बोलताना सांगितले की आतापर्यंत माझ्याकडे फक्त एक पद बाकी होतं, ते सदस्य पदाचा राजीनामा दिला आणि संध्याकाळच्या वेळेला शरद पवारांच्या गटामध्ये त्यांनी सामील झालेत. एक दोन दिवसामध्ये त्यांच्या उमेदवारीची घोषणा देखील होऊ शकते. त्याच्यानंतर मित्रांनो आपण विचार करूया की सुरुवातीपासून अजितदादांसोबत कसं घडामोडी घडल्या. अजितदादांसोबत ज्या घडलेल्या घडामोडींमध्ये नि निलेश लंके यांचा सगळ्यात मोठा रोल आहे आणि यांच्या सगळ्यात मोठा आपण म्हणू शकतो जी एक भिंत असते मजबूत, त्या भिंतीतनं दगड निखळला एखादा ताकी भिंत पडू शकते, तर तो पहिला दगड निखळणारा हा निलेश लंके साहेब आहेत. तो शरद पवारांनी बरोबर टिपला आणि त्या दगडाला बाहेर काढला. बरोबर आता अख्खी भिंत कोसळू शकते, कारण ते डॅमेज करण्यासाठी ते दगड खूप मोठा होता, म्हणजे ती जागा खूप मोठी होती निलेश लंकेंची. आणि निलेश लंकेंची नाराजी ही अजितदादा पवार गटाला अजिबात परवडणारी नव्हती, कारण ते येणाऱ्या काळामध्ये ते अजितदादांनाही कळेल आणि सर्वांनाही समजून जाईल. दुसरी गोष्ट मित्रांनो, निलेश लंके यांचा पक्षप्रवेश झाला, त्यांना खासदारकीसाठी म्हणजे संभाव्य उमेदवारी यादीमध्ये त्यांचं नाव येतंय, त्यांना मिळेल की नाही मिळेल हे नाही सांगू शकत, पण आपण जरी मिळालं तरी ते भाजपचे सुजय विखे यांच्या विरोधात ते खंबीरपणे साथ देऊ शकतात. भले निलेश लंकेंचं पण इथं हेच आहे, निलेश लंके निवडून येतील शंभर टक्के असं त्यांना जरी वाटत असेल, आपण एक अंदाज असा पकडून चालू की जरी ते निलेश लंके निवडून नाही आले तरी सुजय विखे पाटलांची निव जीत होऊ देणार नाहीत, एवढं जर त्यांनी शरद पवारांनी तो कार्यक्रम केलेला आहे. त्याच्यानंतर मित्रांनो अजित पवारांच्या गड असलेला किंवा पवार कुटुंबाचा गड असलेला बारामती मतदारसंघ, या मतदारसंघामध्ये त्यांनी अशा प्रकारची काही फिल्डिंग लावलेली आहे की त्यांचा रक्ताचा सक्का भाव देखील त्यांच्या विरोधात गेलेला आहे. आणि shrinivas pawar यांनी देखील काल जे काय बोलले ते देखील खूप विशेष होतं आणि ते अजितदादा पवाराला अजितदादा पवारांना कधीही सहन होण्यासारखी गोष्ट नव्हती. त्यांनी बोलले की बापाने जर घर नावावर करून दिलं याचा अर्थ बापाला घराच्या बाहेर हाकलून देणं होत नाही. आणखी अशा प्रकारची घटना पाठीमागे घडलेली की बापाची चप्पल आपल्याला यायला लागली म्हणजे आपण बाप होत नाही, अशा प्रकारचे काही गोष्टी सोशल मीडियावर फिरत होत्या. अगदी खरी गोष्ट आहे. बारामती मतदारसंघामधला मतदारसंघ शरद पवार गटाला सोडून दिल्यानंतर अजित पवारावरती प्रचंड नाराज होता. काही ठराविक गावं असतील, काही ठराविक कार्यकर्ते असतील, त्या अजि अजितदादांच्या आजूबाजूला फिरत असतील, त्यामुळे अजितदादांना त्या गोष्टीचा फरक नसेल जाणवत. पण शरद पवार गटापासून अजितदादा वेगळे झाल्यानंतर बारामती मतदारसंघातले बहुतांश मतदार हे नाराज झालेले आहेत. त्याच्यामध्ये भर पडली विजय शिवतारे बापूंची. लक्षात घ्या ही गोष्ट, त्याच्यामध्ये भर पडली की विजय शिवतारे बापूंनी बंड केलं म्हणा किंवा एक वेगळाच आवाज, वेगळा सूर उमटवला आणि पाठीमागच्या लोकसभेचा म्हणा किंवा विधानसभेचा बदला कुठेतरी शिवतारे बापू घेताना दिसत आहेत. आणि पाठीमागच्या वेळेला जी ट्रीटमेंट शिवतारे बापूंसोबत झाली ती खरंच त्यांना सहन होण्यासारखी नव्हती असं त्यांनी वारंवार बोलून दाखवलंय. eknath shinde यांनी ते देखील त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न केला, परंतु शिवतारे बापू काही ते मान्य करायला तयार नाही. ते जास्तच मतदारसंघांमध्ये जाऊन आपला जनसंपर्क वाढवायचा प्रयत्न करतायत, गाठी भेटी घ्यायचा प्रयत्न करतायत. तर मित्रांनो, एक गोष्ट याच्यामध्ये सगळ्यांमध्ये एक गोष्ट तुम्हाला शेवटला सांगतो, अजित पवारांचं काय चुकलं? आता एवढं सगळं झालं, बारामती मतदारसंघामध्ये सुनेत्रा पवार यांना जे आत्ताचे जे आकडेवारी सांगते किंवा आत्ताचं जे काय अनालिसिस सांगते आपलं, त्याच्यामध्ये सुनेत्रा पवारांचं कुठेतरी फटका पडताना दिसतोय आणि सुप्रिया सुळेंच्या बाजूनी ती सीट जाताना दिसते. तुम्हालाही दिसत असेल, कारण स्थानिक पातळीवरचं राजकारण तिथलं वेगळे जरा. तर अजितदादा जर आपल्या स्वतःच्याच मतदारसंघामध्ये हारले किंवा अजितदादांच्या मतदारसंघात अजितदादा राखू शकले नाहीत तर त्यांचं राजकारणाच्या राज्याच्या राजकारणामध्ये देखील वजन कमी होऊ शकतं आणि ज्या विधानसभा येणार आहेत त्या विधानसभेमध्ये देखील बार्गेनिंग करताना त्यांना खूप त्रास होणार आहे ह्या गोष्टींचा. म्हणून म्हटलं की अजितदादांचं एकतर अजितदादा भाज राष्ट्रवादीमध्ये पुन्हा येतील किंवा अजितदादा राजकारणातून थोडं ब्रेक घेतील आणि ते आपल्या व्यवसायाकडे बघायचा शक्यतो आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, मी जी तुम्हाला सांगणार आहे जी अजितदादाचं चुकलं काय, बघा अजितदादांनी काय चूक केली की अजितदादांनी eknath shinde यांच्याकडे बघितलं आणि ह्या भागातून म्हणजे ह्या बा कडेवरनं त्या कडेला उडी मारली. मधून एक कॅनेल आहे, एक एक उदाहरण सांगून देऊन सांगतो तुम्हाला, व्हिडिओ आपण संपवतो लवकरच. एका साईडला कॅनेलवरती अजितदादा उभे होते, eknath shinde उभे होते, दुसऱ्या बाजूला भाजप उभं होतं. eknath शिंदेनी उडी मारली, ते सेफली भाजपमध्ये पोचले पलीकडच्या कड्यावरती आणि तेच बघून अजितदादांनी देखील उडी मारली, ते पोचले पण. परंतु अजितदादांनी काय चूक केली की अजितदादांनी उद्धव ठाकरेंना आणि शरद पवारांना ह्या दोघांचा एक विचार असेल किंवा हे दोघं एकसारखे असतील अशी समजून चूक केली. का बोलतोय असं? आणि खरं सांगायचं तर उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. शरद पवार जरी वयाने मोठे असतील आणि अनुभवाने मोठे असतील तर माझ्या माहितीप्रमाणे आज महाराष्ट्र राज्यामध्ये त्यांच्या वया इतका ॲक्टिव्ह राजकारणी महाराष्ट्रातच काही देशामध्ये देखील ॲक्टिव्ह राजकारणी नसेल. आणि फक्त वयाने मोठे नसतात ते लोक, अनुभवाने देखील मोठे असतात. त्यांना कुठला गेम कुठे फिरवायचा, कुठली बाजू कुठल्या बाजूला दिशेला फिरवायची हे बरोबर माहिती असतं, कारण ते वया त्या वयातून गेलेले असतात, त्या गोष्टीतून ते गेलेले असतात. दुसरी गोष्ट मित्रांनो, अजित पवारांनी ही चूक केली की अजित पवारांना वाटले की जसं eknath shinde उद्धव ठाकरेंना सोडून गेल्यानंतर उद्धव ठाकरेंनी संयमाची भूमिका घेतली आणि उद्धव ठाकरेंनी कुठल्याही प्रकारची कारवाई न करता शांत राहिले, तसं शरद पवार हे शांत राहतील आणि मला चान्स मिळेल. तर अशा प्रकारची घटना घडलेली नाही. शरद पवार हे शरद पवार होते, उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे होते, eknath shinde eknath shinde, ajit pawar ajit pawar होते. आणि ह्याच कुठेतरी अजित पवारांच्या चुका झालेल्या आहेत, ज्यामुळे अजित पवारांचं येणारं राजकारणाचं भविष्य हे अंधारात असलेलं मला तरी दिसते. बाकी तुमचं मत आणि प्रतिक्रिया काय असेल ते कमेंट करून मला सांगा. अजितदादांच्या बाबतीत तुमचं काय मत आहे ते देखील मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईबर करा. जय शिवराय, जय मल्हार.